नमस्कार मंडळी आणि लाडक्या भगिनींनो, sheti baba यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण एका खूप महत्त्वाच्या म्हणजे ज्या आपल्या भगिनींना हप्ता मिळत नाही त्यामागील कारण काय असू शकतं आणि त्यामागील पैलू या ठिकाणी समजून घेणार आहोत. तर पूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना या योजनेमध्ये 3 जुलै 2024 ला काही बदल करण्यात आले होते. तर त्या बदलांप्रमाणे त्यांनी शासनाने निकष का लावले होते? अगोदर काय होतं तर 21 ते 60 वर्ष वयाचं लिमिट लावलेलं होतं. याच्या दरम्यान आपल्या भगिनींचं वय असलं पाहिजे लाभार्थीचं. तर नंतर नवीन बदलामध्ये काय केलं, 21 वर्ष ते 65 वर्ष या दरम्यान वय असलं पाहिजे असा निकष लावला. तर या वयाच्या किंवा या वयोगटातील विवाहित भगिनी असतील, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या किंवा निराधार महिला, तसेच त्यांच्याबरोबर त्यांच्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेत पात्र असू शकते. तर या ठिकाणी कुटुंबाची व्याख्या काय केलेली आहे, तर कुटुंब म्हणजे राशन कार्ड. तर एका राशन कार्डमध्ये घरातले 2 व्यक्ती पात्र असू शकतात लाभार्थी. तसेच ज्यांच्या कुटुंबात, कुटुंब म्हणजे कुटुंबाची व्याख्या काय तर राशन कार्ड, तर ज्या राशन कार्डामधून लाभार्थी आहेत, महिला आहेत, तर त्यांच्या कुटुंबातील कोणताही सदस्य जर परमनंट कर्मचारी असेल शासकीय, केंद्र शासनाचा असेल किंवा राज्य शासनाचा, तर अशा आपल्या भगिनी आहेत त्यांना सुद्धा यामधून लाभ मिळणार नाही. तसेच ज्या भगिनींच्या घरामध्ये कोणी आयकरदाता भरणारा असेल व्यक्ती कुटुंबामध्ये, सामायिक राशन कार्डामध्ये, किंवा ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, तसेच जे काही आपल्या भगिनी असणार आहेत त्यांना जर दुसऱ्या कोणत्या योजनेमधून लाभ मिळत असेल, जसं की संजय गांधी निराधार योजना असेल किंवा अजून अशा काही ज्या योजना ज्या काही थेट लाभ देत असतात लाभार्थ्याला, अशा योजनेतून जर कोणत्या आपल्या भगिनीला जर लाभ मिळत असेल तर त्यांना सुद्धा महिन्याला 1500 रुपये मिळणार नाहीत.
तर हे काही महत्त्वाच्या अटी होत्या. तर यामध्ये जर तुम्ही येत असाल, म्हणजे घरात जर कोणी आयकरदाता भरणारा असेल किंवा 21 ते 65 वर्षापेक्षा 65 वर्षापेक्षा जास्त किंवा 21 वर्ष कमी जर महिलेचं वय असेल किंवा जर घरातील कोणी नोकरदार असेल सरकारी किंवा 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल आणि घरात चारचाकी वाहन वगैरे असेल, तर अशा काही गोष्टी आहेत. तर या जर गोष्टी तुमच्याकडे असतील किंवा तुम्ही या निकषामध्ये जर येत असाल तर तुम्हाला इथून पुढे हप्ता मिळणार नाही असं शासनानं नोटीस काढलेली आहे. तर हा जो GR आहे याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तुम्ही तो सविस्तरपणे वाचू शकता. आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, आपल्या मित्रमंडळींना, दुसऱ्या भगिनींना शेअर करा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.